मुळत या घटनेमध्ये विष्णू शिवराया हंडे या व्यक्तीनं एम आय एमआयडीसी पोलीस स्टेशन मध्ये सात आठ दोन हजार पंचवीस रोजी एफ आय आर दाखल केलेलं होतं आणि त्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं होतं की शंकर शिवानंद बारोळे हे त्यांना राज जवळ भेटले आणि त्यांच्याकडून असं कळलं की राज शॉफी समोरील टपरी जवळ असताना शरणाप्पा अंडे हे तिथे होते त्यावेळेला एक पांढऱ्या रंगाची कार आली आणि त्या कारमधून चौघेजण उतरले आणि त्या चौघांनी शरणाप्पा यांचा आ, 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 पाटला केला हॉकीस्टिक आणि दोघांच्या हातात लोखंडी रॉड होते एक गाडीतून खाली बसला होता आणि त्यांनी शरणाप्पाला मारहाण केली आणि तू फोनवर काय बोलावे म्हणत त्यांना गाडी हातातलं हात्यार हते दाखवलं आणि घाबरले आणि त्यावेळेला सर्वांनी मिळून शरणाप्पाला उचलून गाडीत पळवून घेऊन गेले अशा प्रकारची फिर्याद आणि त्यांचा हेतू जिवे जिवे मारण्याच्या हेतून त्यांना गाडीत बसून पांढऱ्या कारमध्ये मध्ये पळवून घेऊन गेले अपहरण केलं अशा प्रकारची के फिर्याद होती त्यावेळेला पोलिसांनी आज त्यापैकी चार आरोपींना हजर केलं आणि हजर केल्यानंतर पोलिसांनी रिमांड मध्ये त्यांनी सांगितलं होतं की हे नेमकं गुन्हा करण्याचं मूळ कारण काय याचा सूत्रधार कोण त्याबरोबर हे पांढरे कार कुणाकडून आणली गेली अशी वेगवेगळ्या कारणासाठी नेमका ह्या ह्या मागचा सगळ्या गुन्हा करण्यामागचा नक्की काय हेतू त्याबरोबर गंभीर गुन्ह्याची संपूर्ण चौकशी करायची आणि त्याबरोबर वापरलेलं वाहन काय त्याचा मालक कोण आणि कुठून आणली गेली त्याच्यातल्या हात्यावर कुठून खरेदी केली गेली या सर्व बाबीच्या बाबतीत चौकशीसाठी त्यांनी सात दिवसाचं रिमांड मागितलेलं होतं मी त्यामध्ये आर्ग्युमेंट असा युक्तिवाद केला की जी घटना साडेचार वाजता घडली त्याचं जे रजिस्ट्रेशन आहे एफ आय जवळजवळ पावणे सात तासानंतर म्हणजे दहा वाजून एकोणपन्नास मिनिटानं केलं सात तासाचा ता विलंब काय लागला म्हणजे याचा अर्थ हे आफ्टर थॉट कंप्लेंट आहे अशा प्रकारचा युक्तिवाद होता त्यावरून जे हत्यार रिकवर जे झाले ते ऑलरेडी रिकवर असताना त्यामध्ये आपण आता नव्यानं काही तिथं पोलीस कस्टडी घेण्याची गरज नाही असा युक्तिवाद केला आणि गुन्ह्याचा सूत्रवार कोण वगैरे काय तर तुम्हाला त्या कारणांवर कळू शकतं आणि जे फरार आरोपी तुम्ही म्हणताय तर त्यांचं काय ते कुठं असतील यांना कळू शकणार नाही संपूर्ण कंप्लेंट ही कशी खोटे आहे याबाबत मी के युक्तिवाद केला आणि त्या युक्तिवादांती मेहरबान करताना आज चार दिवसाची पोलीस कस्टडी दिलेली आहे तीन दिवसाचे कमी आहे केलेल्या मी याच्यावर काही भाष्य करू शकत नाही कारण याच्या बाबतीत वकिलाला काही हे डिटेल राजकारणातलं माहीत असू शकत नाही कदाचित राजकीय दबावपुटी हे अपार असू शकतं मेबी परंतु मी आज घडीला याबाबत कॉमेंट करू शकत नाही बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व आयकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद